वीज महावितरणची मनमानी, जळालेला ट्रान्सफॉर्मर बदलून देण्यात चालढकल. रिधोरा येथील शेतकऱ्यांची वडकी वीज महावितरण कार्यालयावर धडक. महावितरण कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे वीज बिल भरून देखील जळालेले ट्रान्सफॉर्मर बदलून देण्यास अधिकाऱ्याकडून चालढकल होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे नुकसान होत असल्यामुळे महावितरणच्या गलथान कारभाराबद्दल शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रिधोरा गावातील असंख्य शेतकऱ्यांनी वीज महावितरण कार्यालय वडकी येथे धडक देत शाखा अभियंता आशिष नागपुरे यांना जळालेले ट्रान्सफॉर्मर बदलून देण्याकरिता निवेदन दिले. रिधोरा गावातील शेतकऱ्यांनी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मर जळाले होते. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना तोंडी व लेखी विनंती अर्ज सादर केले होते, परंतु अद्यापपर्यंत जळालेले ट्रान्सफॉर्मर बदलून देण्यात आलेले नाही. त्या ट्रान्सफॉर्मरवरून शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा होत होता, मात्र ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा खंडित झाला असल्याने शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच गुराढोरांना पाण्याची समस्या उद्भवत आहे. पाऊस जाण्याच्या मार्गावर असल्याने भविष्यात ओलिताची समस्या निर्माण होणार व पाण्याअभावी पिकांना हानी झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार वडकी वीज महावितरण विभाग राहील. त्यामुळे येत्या चार दिवसात जळालेले ट्रान्सफॉर्मर त्वरित बदलून न दिल्यास रिधोरा गावातील समस्त शेतकरी वीज वितरण कार्यालय वडकीसमोर आमरण उपोषण करेल असा इशारा गावातील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी निवेदन देताना सरपंच उमेश गोहरकार, रामेश्वर कोकाटे, दीपक पवार, हिरालाल काळे, चिंदूजी वाडेई, सागर निरगुडवार, निळकंठ पोटराजे, विशाल चौधरी, महादेव गावत्रे, विष्णू महाजन, विठ्ठल गुरनुले, हनुमान शेंडे, संकेत बोरुले, उत्कर्ष बोरुले, शुभम येरणे, गजानन शेंडे, ललित कुमरे यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते.
जवळपास दोन महिन्यापासून ट्रा शेतातील ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे. आम्ही यांना लेखी आणि तोंडी याच्या अगोदरसुद्धा आम्ही यांना दिल निवेदन दिलं होतं. त्याच यांनी आठ दिवस दहा दिवसात आम्ही ट्रान्सफॉर्मर बसवून देतो म्हणून आम्हाला यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु आ- आज दोन महिने लुटून गेले, परंतु यांनी अजूनही ट्रान्सफॉर्मर बसवून दिलं नाही. यांचं हे नियोजन हे शून्य नियोजन आहे आणि यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण आमच्या आज शेतकऱ्याचे किती हाल आहे. आज लाईन नाही आहे शेतामध्ये, जनावरांना पाणी पिणं पाणी पिण्यासाठी शेतातून गावामध्ये आणावं लागतं. दुसरा विषय, एक वार्ड नंबर दोनमध्ये जवळपास सात महिन्यापासून व्होल्टेज नाही आहे. यांना आम्ही वारंवार सांगितलं आहे, परंतु यांनी त्याच्याकडून पुन्हा लक्ष दिलं नाही. यावेळेस आमच्या त्या वार्ड दोन वार्ड नंबर दोनमधला एकही एकही म- नागरिक वीज बिल भरणार नाही आणि ते सगळे वीज बिल आम्ही जमा करून इथे वीज बिलाची इथे होळी करणार आहोत.
मला एक सांगा सरपंच साहेब, हे किती दिवस झाले तुमच्या गावात ही समस्या आहे?
हे सात महिन्यापासून व्होल्टेजचे व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे आणि ट्रान्सफॉर्मर जवळपास दोन महिन्यापासून जळालेला आहे.
आपण याबाबत इथं आले होते का एम एस सी बीमध्ये?
एम ई सी बीमध्ये आलो लेखित यांना आणि एक तोंडीसुद्धा यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तरी पण तुमचा प्रॉब्लेम दूर झाला नाही.
प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही यांनी.
मग आज तुम्ही आले तर काय निर्णय निघाला?
आज निर्णय नि- असा निघाला आहे का उद्या गाडी पाठवून ट्रान्सफॉर्मर बसून देणार आहे म्हणून यांनी सांगितलं आहे, परंतु यांच्या शब्दावर आम्ही काही विश्वास ठेवणार नाही आहोत. यांनी जर याच्यानंतर यांनी जर याच्यानंतर आमची हे ट्रान्सफॉर्मर ह्या दोन दिवसात बसून दिलं नाही तिथं शेकडो शेतकरी इथे उपोषणाला बसणार आहे.
मी असंही ऐकलं का हां. मी असं ऐकलं का तुमच्या रिधोरा गावामध्ये लाईनमन नाही?
रिधोरा गावात लाईनमन जवळपास एक महिना झाला लाईनमन नाही आहे आणि ते आज आम्हाला सांगत आहे की तिथे सावरकर नावाचा लाईनमन दिलेला आहे म्हणून.
मग तुमच्या गावात लाईन वगैरे गेली तर मग लाईनमन नसतं तुम्ही काय करता?
हे ग्रामपंचायतनं जे जे काही त्याचे कर्मचारी आहे त्यांच्याकडून हे कामं आम्ही करून घेत आहोत.
म्हणजे खाजगी लोकांकडून तुम्ही कामं करत आहे, मग यात तुम्हाला काही जीवितहानीचा धोका नाही का?
खाजगी लोकांकडून कामं करून घेत आहोत. जीवितहानीचा धोका आहे, परंतु आम्ही आमच्या क- सोयीसाठी आम्हाला काहीतरी करावं लागेल ना, यांच्या भरोश्यावर थोडी राहणार आहोत.
धन्यवाद भाऊ. आपलं नाव?
मी सरपंच उमेश गौळकर, रिधोरा.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.